आरक्षण में क्रिमिनल नहीं चलेगा, नहीं चलेगा. आरक्षण में क्रिमिनल नहीं चलेगा, नहीं चलेगा.
नाशिकमध्ये आज वीस सप्टेंबर रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये अनुसूचित जाती आणि जमातीतील बांधव मोठ्या संख्येनं सामील झाले होते. सर्वोच्च न्यायालयाने एस सी आणि एस टी प्रवर्गासंदर्भात गंभीर स्वरूपाचा निर्णय दिला. त्यामुळे भारतीय संविधानातील आरक्षण तत्वाचा पाया उद्ध्वस्त होतो आहे. अनुसूचित जाती आणि जमातीचे गटानुसार विभाजन करून आरक्षणाची टक्केवारी ठरवणं आणि क्रिमिलेयर तत्वानुसार आर्थिक निकषांच्या आधारावर आरक्षण धोरण राबवणं, तद्वतच एकाच पिढीला आरक्षण दिलं पाहिजे असं मत सर्वोच्च न्यायालयानं एक ऑगस्ट रोजी नोंदवलं आहे. या निर्णयाची अंमलबजावणी केल्यास आरक्षण संपुष्टात येण्याचा धोका निर्माण झाला आहे. या विरोधात नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर आरक्षण बचाव धडक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. सदर मोर्चा सकाळी अकरा वाजता भालेकर हायस्कूलपासून सुरू होऊन जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. सर्वोच्च न्यायालयानं वरीलप्रमाणे नोंदवलेलं मत हे पूर्णपणे असंवैधानिक असून केंद्र सरकारनं संसदेत बिल आणून हे निर्णय रद्द करावेत अशी प्रमुख मागणी अनुसूचित जाती जमातीची आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो.
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला सर्वोच्च न्यायालयाने एस सी आणि एस टी संवर्गाचं वर्गीकरण व्हावं आणि त्याचबरोबर त्यांनाही क्रिमिलेयर लागू करावा अशा पद्धतीचं आपलं मत नोंदवलेलं आहे. त्या निर्णयाच्या मताच्या विरुद्ध संपूर्ण भारतभर आरक्षणाच्या निमित्ताने आंदोलन होत आहे. आज नाशिक शहरामध्ये देखील वीस सप्टेंबरला माननीय जिल्हाधिकारी कार्यालयावर आपण त्या विरोधात मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये नाशिक जिल्ह्यातील एस टी संवर्गातील, एस सी संवर्गातील विविध कर्मचारी, कामगार, त्याचबरोबर त्यांच्या विविध सामाजिक आणि सांस्कृतिक संघटना सामील आहेत. हा मोर्चा बरोबर इथून बारा वाजता निघून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी जाणार आहे. या मोर्चामध्ये विद्यार्थ्यांसह महिला आणि त्याचबरोबर वाडी वस्तीतील अनेक लोक उपस्थित आहेत. या मोर्चाच्या निमित्ताने एक तीव्र त्या मताचं आम्ही निषेध व्यक्त करून येणाऱ्या काळामध्ये हा संघर्ष सातत्याने पेटवत ठेवणार आहोत. सर्व सर्वसाधारणपणे नोव्हेंबर महिन्यामध्ये राज्य स्तरावरती आरक्षण बचाव या संदर्भात एक दिवसाचं अधिवेशन देखील आम्ही घेण्याचं ठरवलेलं आहे.
या मोर्चाच्या निमित्ताने निश्चितच एस सी एस टी या संवर्गातील जे विद्यार्थी आहेत, विद्यार्थिनी आहेत, कामगार आणि कर्मचारी आहेत, त्यांच्यावरती होणारा हा जो अन्याय आहे त्याविरुद्ध आम्ही हा बुलंद आवाज उठवण्याला सुरुवात केलेली आहे. निवेदनामध्ये विविध प्रकारच्या मागण्या आहेत. जसं आरक्षण महत्त्वाचं आहे, त्याचबरोबर नवीन आर्थिक धोरणानुसार आपल्याकडे जे खाजगीकरण सुरू झालेलं आहे त्या खाजगी उद्योग व्यवसायात देखील एस सी एस टी कर्मचाऱ्यांचं आरक्षण पुनश्च लागू करावं अशा संदर्भातली देखील मागणी करण्यात येणार आहे.
जे सामाजिक पिछडलेले आहेत, ज्या सामाजिक या व्यवस्थेत ज्यांना अतिशय दुय्यम स्थान होतं, अतिशय खालचं स्थान होतं, त्यांना मुख्य प्रवाहात येण्यासाठी सामाजिक न्याय म्हणून यांना हे आरक्षण देण्यात आलेलं होतं. परंतु एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे तो निर्णय अतिशय निंदनीय आहे. हा चुकीचा निर्णय हा त्वरित रद्द करावा. आरक्षणात वर्गीकरण म्हणजेच काय की जाती जातीत फूट पाडणं, जाती जातीत फूट पाडून एकमेकांना विभागणं आणि जी एकवटलेली ताकद आज एस सी एस टीची आहे ती एकवटलेली ताकद कुठेतरी यांना कमकुवत करायची आहे. हा मनसुब्बा या जातीवादी सरकारचा, म्हणजे केंद्रात बसलेलं जे मोदी सरकार आहे या मोदी सरकारचा मनसुबा आहे आणि हा मनसुबा आम्ही कदापिही यशस्वी होऊ देणार नाही, तो नक्कीच आम्ही आणून पाडू. आणि आमची पुढची भूमिका ही असणार आहे की आम्ही तळागाळापर्यंत जाऊन जे आरक्षणाबद्दल जी जनजागृती आहे, आरक्षणाबद्दल जो अवेअरनेस आहे खालच्या घटकाला, तो आम्ही समजून सांगणार आहे. म्हणून यासाठी परिसंवाद, संवाद यात्रा असतील, मोठमोठे संमेलनं असतील, ही आमची पुढची भूमिका असणार आहे.
खरोखरच आपल्या कृती समितीच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने, महाराष्ट्र चर्मकार परिषदेच्या वतीने, तसेच गुरु रोहिदास फाउंडेशनच्या वतीने या नाशिक शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये सर्व जाती धर्माचे आपण या लोक या ठिकाणी उपस्थित झालो. त्याचं कारण असं आहे, कारण आपण विभागले जात आहोत आणि आज आपल्याला ही ताकद जिल्हाधिकाऱ्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये दाखवायची आहे की आपल्यावरती किती अन्याय होतो. खरोखर आमच्या मुलांना आरक्षणामध्ये जे तुम्ही फॅसिलिटीज काढताय, खरोखर गोरगरीब जनतेवर किती अन्याय करताय, हे आम्ही आमच्या डोळ्याने आता सहन करू शकणार नाही. आणि या महाराष्ट्रामध्ये खरोखरच आता आम्ही तुम्हाला एक शाश्वती म्हणून हा जो मेळावा चालला आहे कृती समितीच्या वतीने या महाराष्ट्रात आता तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. दुसरं असं की या महाराष्ट्रामध्ये, या भारतामध्ये बाबासाहेबांनी संविधान देऊन या गोरगरीब जनतेला रस्त्यावरून फार वेगळ्या पद्धतीने त्यांच्या पोटात दुखतंय काही लोकांच्या, म्हणून या आपल्या गोरगरीब जनतेसाठी हे कुठेतरी खोडसाळपणा करतायत. म्हणून माझ्या सर्व समाज बांधव आणि सगळ्या कृती समितीचे अध्यक्ष, संघटनेचे अध्यक्ष आणि या खरोखर बरोबर आंदोलन करूया. कारण त्याचं कारण असं आहे, कारण या त्यांना असं वाटतंय की तुम्ही कुठेतरी कमजोर पडलात, पण नाही, तुम्हाला सांगू इच्छितो आमचे सगळे समाज बांधव, सगळे समाजातील नेते, सगळं खाली खालच्या वर्गाचे लोक, सगळ्या पदाधिकारी आज जर रस्त्यावर उतरले तर तुम्हाला पळल्याशिवाय दम राहणार नाही.
सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे हा एस सी समाजाला त्याचबरोबर चर्मकार समाजाला अजिबात मान्य नाही. पूर्वीचं जे आरक्षण आहे त्याच पद्धतीने चालू ठेवलं पाहिजे. आरक्षणामध्ये वर्गीकरण त्याचबरोबर क्रिमी लेअर हे अतिशय चुकीचं आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिलेली आहे या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा असा उल्लेख नाही की आरक्षणाचे वर्गीकरण करावे किंवा क्रिमी लेअर लागावे. म्हणून भारतभर आता आंदोलन सुरू झालेलं आहे आणि अनुसूचित जाती जमातीचे लोक हे जागृत झालेले आहे. हे जर सर जर सरकारने या निर्णयाच्या विरुद्ध हा निर्णय रद्द केला नाही तर भारतभर आंदोलन होऊन या सरकारला उलथून टाकल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि म्हणून संपूर्ण चर्मकार समाज, जयभीम समाज, एस सी बांधव, अनुसूचित जातीचे लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आज तरी आम्ही थोड्या प्रमाणावर आहोत, परंतु याच्या पुढे राजकीय लोकांना आम्ही रस्त्यावर चालू सुद्धा देणार नाही.
मागासवर्गीयांच्या प्रगतीला अडथळा ठरणाऱ्या इतरही मागण्यांचा समावेश निवेदनात नमूद केला असून त्यामध्ये शासकीय सेवेतील पदोन्नती तसंच खाजगी क्षेत्रातील नोकऱ्यांमध्ये आरक्षणाची तरतूद असावी आदींचा समावेश आहे. त्यासाठी आरक्षण बचाव कृती समिती यापुढेही सनदशीर मार्गाने संघर्ष करणार आहे. या मोर्चात नाशिक जिल्ह्यातील विविध तालुक्यातील अनुसूचित जाती जमातीचे बांधव मोठ्या संख्येने सामील झाले होते. लोकशाहीवादी राजकीय संघटनांचे नेते, कार्यकर्ते, महाविद्यालयीन विद्यार्थी, चर्मकार संघटना, एकलव्य आदिवासी संघटनांसह विविध सामाजिक सांस्कृतिक संस्थांमधील पदाधिकारी, कार्यकर्ते आणि कामगार कर्मचारी देखील सदर मोर्चात सामील झाले. मोर्चा यशस्वीतेसाठी आरक्षण बचाव कृती समितीचे कामगार नेते करुणासागर पगारे, प्राध्यापक इंदिरा आठवले, अरुण भालेराव, ॲडव्होकेट विजय निर्भवने, प्राध्यापक गंगाधर अहिरे, समाजभूषण मोहन आडांगळे, शशीबाई उनवणे, दत्तात्रय गोतिसे, विष्णू लोहकरे, प्रमोद वानखेडेकर, नितीन भुजबळ, प्रकाश पगारे, आकाश भालेराव, डॉक्टर संजय जाधव, माजी नगरसेवक प्रशांत दिवे, कुणाल वाघ, किशोर घाटे, बाळासाहेब शिंदे, दिलीप आहिरे, रोहित गांगुडे, परेश पवार, प्राध्यापक वाल्मिका इदासे, चंद्रकांत गायकवाड, किशोर शिंदे, रखमाजी सुपारे आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक.